लोकसभा निवडणुका जवळ आल्या म्हणत असताना आता निवडणूक आयोगाने बहुप्रतीक्षित पत्रकार परिषद घेऊन निवडणुकांची घोषणा अखेर करून टाकली. महाराष्ट्रातल्या नव्हे तर देशातल्या सगळ्या राजकीय पक्षांनी आता निवडणुकीसाठी कंबर कसली आहे. जागा वाटपाचा तिढा सुटला जमाय. लवकरच महाराष्ट्रात सुद्धा महायुतीच्या सगळ्या जागा जाहीर होतील. पण घोडा अडले ते महाविकास आघाडीचं. प्रकाश आंबेडकरांचं महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाचं घोडं नेमकं कुठे अडलंय? वंचित बहुजन आघाडीला मविआमध्ये नेमक्या किती जागा हव्यात आणि प्रकाश आंबेडकर की काँग्रेस आडमुठेपणा कोण करतंय? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात पुढच्या काही मिनिटांमध्ये. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय TOD Marathi. प्रकाश आंबेडकरांनी महाविकास आघाडीचं समीकरण कसं आहे ते आधी जाणून घेऊयात. शिवसेना फुटल्यानंतर उद्धव ठाकरे यांनी अतिशय स्मार्ट खेळी करत जवळपास दोन वर्षापूर्वीच प्रकाश आंबेडकरांशी बोलणं करून त्यांच्याशी युती केली. शिवशक्ती भीमशक्तीचा हा प्रयोग आधी महाराष्ट्रात बाळासाहेब ठाकरे यांनी केला होता. यानंतर बऱ्याच काळानंतर आंबेडकरांनी शिवसेनेशी युती केली, मात्र महाविकास आघाडीत गेलेलो नाही असं ते जाहीर सांगतायत. शरद पवार आणि प्रकाश आंबेडकर यांच्यामध्ये छत्तीसचा आकडा आहे, हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. पण शरद पवारांनी राजकीय समंजसपणा दाखवत प्रकाश आंबेडकरांशी जुळवून घेतलं आणि प्रकाश आंबेडकरांचा महाविकास आघाडीमध्ये येण्याचा रस्ता मोकळा झाला. आता काँग्रेस आणि आंबेडकरांचा अजिबात पटत नाही, कारण काँग्रेसच्या आकलनानुसार वंचित बहुजन आघाडी ही काँग्रेसची पारंपरिक मतं विभागते. पण तरीही अनेक राजकीय फेऱ्यांच्या चर्चेअंती प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीत सहभागी झाले. नंतर सुरू झाला तो जागा वाटपाचा तिढा. प्रकाश आंबेडकरांना किती जागा हव्यात? तर महाराष्ट्रात लॉटरी जागांपैकी वंचितनं बारा जागांची मागणी महाविकास आघाडीकडे केली आहे. वंचित बहुजन आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा रेखा ठाकूर यांनी हा प्रस्ताव महाविकास आघाडीसमोर ठेवलाय. नरेंद्र मोदी यांना हटवणं हाच मुख्य मुद्दा आहे आणि यासाठी जागांची समान विभागणी व्हावी असा आमचा फॉर्म्युला आहे. त्यामुळे शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि वंचित यांच्यामध्ये महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस जागांचं समान वाटप करावं आणि प्रत्येकी बारा जागा लढवाव्या असा प्रस्ताव वंचितनं ठेवला. या प्रस्तावाला शिवसेनेसकट काँग्रेस, राष्ट्रवादी सगळ्याच पक्षांनी कडाडून विरोध केला आणि त्यानंतर आंबेडकरांनी काहीही स्पष्ट भूमिका घेतली नाहीये. किती जागा लढवणार हे देखील कळवलेलं नाहीये. त्यामुळे जागा वाटपाचा तिढा हा वंचित आणि महाविकास आघाडीने वाढतोच आहे. आता यामध्ये मविआने वंचितला किती जागा दिल्यात? तर महाराष्ट्रात लोकसभेच्या एकूण अठ्ठेचाळीस जागा आहेत. महाविकास आघाडीच्या जागा वाटपात अंतिम टप्प्यात आलं असून त्यानुसार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे बावीस, काँग्रेस सोळा आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाला दहा जागा मिळाल्या असल्याची सूत्रांनी माहिती दिली आहे. आता हे जे जागा वाटप झाले त्यामध्ये आंबेडकरांना एकही जागा देण्यात आली नाहीये. पण काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना त्यांच्या कोट्यातून प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीला काही जागा देतील आणि तसा प्रस्ताव प्रकाश आंबेडकर यांना महाविकास आघाडीकडून देण्यात आलाय.
एकूण जागा चार ते पाच असू शकतात, त्यात अकोला, नांदेड आणि सोलापूरचा समावेश असू शकतो अशी माहिती आहे. आता महाविकास आघाडीला वंचितची गरज काय? वंचित बहुजन आघाडीला सोबत घेण्यासाठी काँग्रेसमध्ये अंतर्गत विरोध आहे. एका गटाचं म्हणणं आहे की वंचितशिवाय आपण निवडणूक लढवू शकतो, तर दुसऱ्या गटाचं म्हणणं आहे की वंचितची जी मतं आहेत ती काँग्रेसचीच मतं आहेत आणि वंचितला वेगळं पाडलं तर काँग्रेसची मतं फुटतात, त्याचा फटका निवडणुकीत बसतो. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीवरून हे सिद्ध झालंय. दोन हजार एकोणीसला वंचित आघाडीने चाळीस जागांवर तिसऱ्या क्रमांकाची मतं घेतली होती. नांदेड, बुलढाणा, अकोला, सोलापूर, सांगली या लोकसभा मतदारसंघामध्ये वंचितला दुसऱ्या क्रमांकाची मतं होती. त्यामुळे काँग्रेसचे दोन माजी मुख्यमंत्री हे लोकसभेत जाऊ शकले नव्हते. त्यामुळे जर मतविभाजनाचा धोका टाळायचा असेल तर वंचितला सोबत घेण्यापासून काँग्रेसला दुसरा पर्याय नाहीये. आता वंचितसाठी काँग्रेस जागा का सोडत नाहीये? देशभरात भाजपाला आजही प्रमुख विरोधी पक्ष म्हणून जो चेहरा आहे तो काँग्रेसचा. काँग्रेस केवळ महाराष्ट्रात नाही तर देशव्यापी राजकारणात मोदी विरोधी राजकारणाचा चेहरा म्हणून बघते. मागासवर्गीय, दलित, बहुजन, मुस्लिम मत हा काँग्रेसचा अनेक दशकांचा हक्काचा मतदार राहिला. वंचितनं सोशल इंजिनिअरिंगचा वापर करत हाच मतदार काँग्रेसकडून हिरावला आणि त्याचा फटका काँग्रेसला सातत्याने बसला. वंचितचा विस्तार होणं हे काँग्रेससारख्या पक्षासाठी घातक आहे असं काँग्रेसमधल्या अनेक नेत्यांचं म्हणणं आहे आणि त्यामुळेच वंचितला जास्त विस्तार न करू देणं हे काँग्रेसचं एका प्रकारचं धोरण आहे. मात्र निवडणुकांमध्ये मोदी विरुद्ध जर का विरोधी पक्षांनी एकत्रित मूठ बांधायची असेल तर वंचितला सोबत घेण्याशिवाय काँग्रेसला पर्याय नाही आणि म्हणूनच महाविकास आघाडीमध्ये वंचितला किती जागा सुटणार हे बघणं आता महत्त्वाचं असणार आहे. आता अशातच प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीला दगा देऊ शकतात का हे पाहणं महत्त्वाचं आहे. दोन हजार चोवीस ची निवडणूक ही अभूतपूर्व असणार आहे. नरेंद्र मोदी यांनी चारशे पेक्षा जास्त जागा जिंकण्याचं आव्हान त्यांच्या पक्ष कार्यकर्त्यांना आणि देशातल्या इतर मतदारांना केलंय. दुसरीकडे काँग्रेस आणि इंडिया आघाडी मोदी विरोधात असलेल्या प्रत्येक विरोधकाची एकजूट करण्यात गुंतलेली आहे. राजकारणात ही बार्गेनिंगची योग्य वेळ आहे हे प्रकाश आंबेडकर पुरेपूर जाणून आहेत. तेव्हा महाविकास आघाडीमध्ये जास्तीत जास्त जागा पदरात पाडून घ्यायच्या आणि पक्ष विस्तार करायचा हे प्रकाश आंबेडकरांचं धोरण असू शकतं. प्रकाश आंबेडकर यांनी त्यांचं उपद्रव्य मूल्य दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये दाखवून दिले. त्यामुळे जवळपास सात टक्के मतं मागच्या लोकसभेत प्रकाश आंबेडकर यांना पडली होती. मतांचा इतका टक्का गमावणं महाविकास आघाडीला परवडणार नाही आणि त्यामुळेच प्रकाश आंबेडकर त्यांच्या जागांवरती ठाम आहेत. उद्या जर प्रकाश आंबेडकरांच्या अपेक्षेप्रमाणे जागा त्यांना मिळाल्या नाहीत तर ते महाविकास आघाडीमधून बाहेर पडू शकतात आणि पुन्हा एकदा स्वतंत्र निवडणूक लढू शकतात. कारण आता एकही खासदार नसलेल्या प्रकाश आंबेडकरांना पक्ष गमावण्यासारखं काहीच राहिलेलं नाहीये. त्यामुळे लोकसभा वेगळ्या स्वतंत्र लढवून स्वतःची ताकद पुन्हा एकदा दाखवून देत विधानसभेत महाविकास आघाडीला प्रकाश आंबेडकर गुडघ्यावर आणून अजून जास्त जागा विधानसभेसाठी मिळवू शकतात.
त्यामुळे प्रकाश आंबेडकर यांनी त्यांचे सगळे पत्ते अजून ओपन केलेले नाहीयेत, लवकरच ते ओपन होतील. असं सगळं समीकरण असताना प्रकाश आंबेडकर कॉम्प्रोमाइज करणार का, याचं उत्तर काही दिवसात आपल्याला मिळेलच. पण प्रकाश आंबेडकर यांनी किती जागांवर निवडणूक लढवावी याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून टाका.